सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दूधगंगा धरणातून 5500 घनफूट प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग. दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढलेली आहे. धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्याकरिता आज सोमवारी दुपारी 1 वाजता धरण सांडव्यातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. विद्युत निर्मिती केंद्रातून सुरू असणारा 1500 घनफूट प्रतिसेकंद व सांडव्यातून 4000 घनफूट प्रतिसेकंद असा एकूण 5500 घनफूट प्रतिसेकंद विसर्ग नदीपात्रामध्ये सोडण्यात आला आहे. यामुळे दूधगंगा नदीपात्रामधील पाणी पातळीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे.
पावसाचे प्रमाण, पाण्याची आवक यास अनुसरून आवश्यकतेनुसार विसर्ग वाढवण्यात येणार आहे. नदीकाठावरील ग्रामस्थ, शेतकरी यांना नदीपात्रामध्ये उतरू नये. नदीपात्रालगत असणाऱ्या सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी, असे आवाहन दूधगंगा व्यवस्थापन शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.